राजकारण आणि निवडणुकीचा प्रचार म्हटलं की आरोप प्रत्यारोप, भावनिक साद, सहानुभूती मिळवणे या सगळ्या गोष्टी ओघाने येतातच. एखादा नवखा उमेदवार जर असेल तर तो अगदी तडफदारपणे जनतेला पटवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही मला निवडून द्या आणि बघा मी आपल्या मतदारसंघामध्ये कशी कमाल करून दाखवतो ते. अनेकदा नेत्यांच्या, उमेदवारांच्या या आक्रमकतेला भुलून जनता यांना मतदान करते, मात्र निवडून आल्यानंतर पाच वर्ष पुन्हा निवडणूक लागेपर्यंत हे उमेदवार किंवा नेते आपल्या मतदारसंघात फिरकत सुद्धा नाहीत. आणि याचं ज्वलंत उदाहरण आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर amol kolhe. पहिल्यांदाच खासदारकीची निवडणूक लढवलेले डॉक्टर amol kolhe शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव करून शिरूर मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. मात्र गेल्या साडेचार वर्षांमध्ये amol kolhe आपल्या मतदारसंघात फिरकले सुद्धा नाहीयेत आणि हा आरोप शिरूर मतदारसंघातल्या मतदारांचा आहे. दिवस रात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या आवेशामध्ये वावरणारे डॉक्टर amol kolhe भाषण करत असताना हे देखील विसरून जातात की ही प्रचार सभा आहे, आपल्या टीव्ही मालिकेचा किंवा सिनेमाचा हा सेट नाही. आपण मालिकेतील किंवा सिनेमातील संवाद बोलत नाही आहोत, तर आपण लोकांना आपण काय काम केलेलं आहे ते पटवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र amol kolhe नेहमीच छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे यांचा अभिनिवेश करतच असतात. त्या आवेशातच ते प्रत्येकाशी बोलतात. संसदेमध्ये भाषण करत असताना देखील amol kolhe त्याच आवेशात असतात. कदाचित यांच्या या अशाच एकसुरी अभिनय करण्याच्या शैलीमुळे यांना इतर कुठलंही काम मिळत नाही. amol kolhe यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत, त्यामुळे आत्ता सध्या या विषयावर वेळ नको वाया घालवूया. आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नवखे उमेदवार आणि अनुभवी उमेदवार यांच्या कोणत्या बोलण्याला आपण किती महत्त्व द्यायचं, यांच्या भूलथापांना आपण अजिबात बळी पडायचं नाही. आपल्याला भुलवण्यासाठी हे उमेदवार काय काय बोलू शकतात याचा एक एक अंदाज आपण घेऊया. amol kolhe यांच्यासारखे उमेदवार आपल्या कलाकार असलेल्या प्रतिमेचा पुरेपूर वापर करतात, मात्र प्रत्यक्ष राजकारणामध्ये काम करत असताना हे सपशेल अपयशी असतात. तर या तुलनेमध्ये अनुभवी उमेदवार थोडेसे चतुर असतात. थोडेसे कशाला, ते खूपच चतुर असतात. आता आपले काकाच बघा ना, ते किती चतुर आहेत. त्यांच्या बाबतीतला एक किस्सा तर खूप छान आहे जो तुम्ही कायम स्मरणात ठेवला पाहिजे. एखाद्या गोष्टीवरून घुमजाव कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर sharad pawar यांच्याकडे जावं, कारण घुमजाव या विषयामध्ये ते एक महान विद्यापीठ आहेत. मध्यंतरी sharad pawar यांच्या राजीनाम्याचं नाट्य चांगलंच रंगलं, ते कसं हे नीट ऐका. sharad pawar साहेब यांनी रात्रभर खूप विचार केला की आता आपण राजकारणातून निवृत्त व्हावं का, आणि मग sharad pawar सकाळी sharad pawar यांना जाऊन भेटले. त्यांनी sharad pawar यांच्यासोबत चर्चा केली. sharad pawar यांच्याशी चर्चा केल्यानंतर sharad pawar यांच्या लक्षात आलं की त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. मग sharad pawar यांनी आपला राजीनामा sharad pawar यांच्याकडे सुपूर्त केला. मात्र sharad pawar यांनी sharad pawar यांच्या राजीनाम्यावर प्रचंड विचार केला आणि sharad pawar यांनी sharad pawar यांना विनंती केली की कृपया तुम्ही असं करू नका, अहो तुम्ही जर असा राजीनामा दिला तर या महाराष्ट्राचं काय होईल. sharad pawar यांच्या या विनंतीला मान देऊन sharad pawar यांनी आपला राजीनामा परत घेतला आणि ते पुन्हा एकदा त्यांच्या पक्षाचे पक्षाध्यक्ष झाले. मित्रांनो, हा किस्सा आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्की कळवा बरं का. तर याप्रमाणे sharad pawar यांनी अनेकदा घुमजाव केलेला आहे. sharad pawar आधी एक गोष्ट बोलतात, त्यानंतर त्याचा दुसराच अर्थ निघतो, पत्रकार मंडळी त्याचा तिसरा अर्थ काढतात, sharad pawar नंतर म्हणतात की नाही नाही मला तर असं म्हणायचंच नव्हतं, आणि त्या विषयाला sharad pawar बगल देऊन टाकतात आणि परत नवीन वाद उकरून काढतात. हेच यांचं आजपर्यंतचं राजकारण आहे. आणि आपल्याकडचे चहा बिस्किटवाले यांना चाणक्य म्हणतात. एका अपमानामुळे चाणक्याने आपल्या शेंडीची गाठ सोडली आणि एक अख्खं साम्राज्य उद्ध्वस्त केलं होतं. चहा बिस्किटवाल्यांचे हे चाणक्य तर स्वतःच्याच विधानांवर ठाम नसतात. असो, तर अनुभवी नेते असं घुमजाव करतात. बरं, आता याची पुढची पायरी म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघातून आपल्या लेकीला निवडून आणण्यासाठी वयाच्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या वर्षी sharad pawar यांना पायपीट करावी लागतीये. baramati आणि आजूबाजूच्या मतदारसंघातून त्यांनी इतर नेतृत्वाला, इतर नेत्यांना, इतर राजकारण्यांना सतत आपल्या दबावामध्ये ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. यातून अनेक जण दुखावले गेले आणि अनेक जण यांचे राजकीय वैरी सुद्धा झाले. यंदाच्या निवडणुकीमध्ये हे वैर यांच्या चांगलंच अंगलट येणार आहे. मात्र ही गोष्ट सुद्धा चहा बिस्किटवाले तुम्हाला सांगणार नाहीत. धोपटे परिवार यांच्या विरोधात आहे, कुल परिवार यांच्या विरोधात आहे, हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात आहे, खडकवासला हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे, विजय तनपुरे यांच्या विरोधात आहेत, महादेव जानकर महायुतीमध्ये सामील झाल्याने ओबीसी आणि धनगर यांची मतं सुद्धा आता sharad pawar यांच्या विरोधातच जाणार आहेत. आणि सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे ajit pawar. अजितदादा पवार यांचं baramati मध्ये स्वतःचं सामर्थ्य खूप मोठं आहे. सुप्रिया सुळे गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जितक्या लीडने आपल्या पूर्ण मतदारसंघातून निवडून आल्या होत्या, म्हणजे सहा विधानसभा मिळून एक लोकसभा बनते, त्यातून सुप्रिया सुळे यांना जेवढी लीड मिळाली होती ना, तेवढी लीड एकट्या baramati विधानसभा मतदारसंघातून अजितदादा पवार यांना मिळाली होती. म्हणजेच पावणे दोन लाखांची लीड घेऊन अजितदादा baramati विधानसभा मतदारसंघातून जिंकून आले होते. आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये sharad pawar आणि सुप्रिया पवार यांना baramatiमधून लढणं किती अवघड झालेलं आहे आणि म्हणूनच sharad pawar यांनी आपलं पुढचं व्हिक्टीम कार्ड खेळायला सुरुवात केलेली आहे. ती म्हणजे sharad pawar यांनी baramati Lok Sabha मतदारसंघामध्येच आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक छोटंसं पिल्लू सोडलेलं आहे. हे वैचारिक पिल्लू आहे बरं का. आणि हे वैचारिक पिल्लू काय ओरडत आहे, तर साहेबांची ही आता कदाचित शेवटची निवडणूक आहे. बाबांनो, इतकी वर्ष जर तुम्ही sharad pawar यांना साथ दिली आहे तर मग त्यांच्या शेवटच्या निवडणुकीमध्ये त्यांना असं एकटं पाडू नका रे. हा झाला लोकांना भावनिक करण्याचा प्रयत्न आणि असाच काहीसा प्रयत्न sambhaji nagarचे उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे देखील करत आहेत. चंद्रकांत खैरे यांनी जाहीर केलेलं आहे की ही त्यांची खासदार म्हणून शेवटची निवडणूक आहे. यानंतर उबाठा गटाच्या अंबादास दानवे यांना ते सपोर्ट करणार आहेत. त्यामुळे या शेवटच्या निवडणुकीमध्ये मला जिंकून आणा असं मतदारांना भावनिक आवाहन उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, ही यांची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपण आपलं कायमचं वाटोळं करून घ्यायचं का? कारण आतापर्यंत यांनी जितकं लुटलेलं आहे, शेवटची निवडणूक असल्याने येत्या पाच वर्षामध्ये हे इतकं खातील की सामान्य जनतेला पार भोंगळं करून सोडतील. तेव्हा मित्रांनो, ही माझी शेवटची निवडणूक आहे तेव्हा मला निवडून द्या अशा यांच्या भावनिक भूलथापेला अजिबात बळी पडू नका. सारासार विचार करा, जो माणूस इतकी वर्ष निवडून येत होता, जो आपला लोकप्रतिनिधी होता, त्याने इतक्या वर्षात आपल्यासाठी काहीही केलेलं नाही, मग शेवटच्या पाच वर्षांमध्ये हे असे काय दिवे लावणार आहेत? मित्रांनो, लोकसभेची निवडणूक ही देशाचा पंतप्रधान ठरवत असते. आपल्या देशाचे इतर राष्ट्रांसोबत संबंध कसे असावेत, आपलं धोरण कसं असावं, इतर राष्ट्रांसोबत आपलं ट्रेडिंग कसं व्हावं, यासोबतच देशवासियांचा सर्वांगीण विकास आणि प्रगती कशी होणार आहे हे लोकसभेच्या निवडणुकांमधून ठरत असतं. तेव्हा मतदान करण्याचा कंटाळा अजिबात करू नका. मतदान करणे हा आपला अधिकार आहे, तो आपला हक्क आहे. तेव्हा मतदान नक्की करा. मतदान करत असताना विचार करा की आपण कोणाला मतदान करत आहोत. ज्या उमेदवाराला आपण आपलं मत देत आहोत तो आपल्या मतदारसंघासाठी खरंच कामाचा आहे का, याचा विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.